सन मराठीवरील लोकप्रिय मालिका जुळली गाठ ग. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांना भुरळ पाडली. जुळली गाठ ग मालिकेतील धैर्य आणि सावी यांची जोडी तर अतिशय लोकप्रिय झाली. पाहूया जुळली गाठ ग मालिकेतील कलाकारांच्या खऱ्या कुटुंबाबद्दल. सर्वांचाच आवडता धैर्य म्हणजेच संकेत निकम. संकेतचे खऱ्या आयुष्यातील आई वडील आणि भाऊ. मालिकेतील सावी म्हणजेच Payal memane. पायल आणि तिची खऱ्या आयुष्यातील आई कविता मेमाणे. अभिनेत्री बनण्याच्या प्रवासात तिला तिच्या आईवडिलांचा खंबीर पाठिंबा मिळाला. मालिकेतील धैर्याची आई म्हणजेच खऱ्या आयुष्यातील सुरेखा कुडची. मालिकेत जसं धैर्य त्यांचा अतिशय लाडाचा आहे, त्याचप्रमाणे खऱ्या आयुष्यात त्यांना एक मुलगी आहे व तीही त्यांच्या अतिशय लाडाची आहे. सुरेखा यांच्या मुलीचं नाव जान्हवी असं आहे. मालिकेतील नीता यांचं खरं नाव आहे संध्या माणिक. संध्या यांच्या आईसोबतचा सुंदर असा फोटो. जुळली गाठ ग मधील केतन. केतनचं खऱ्या आयुष्यातील नाव आहे प्रसाद माळी. प्रसाद आणि त्याची पत्नी दोघांचाही सुंदर असा फोटो. मालिकेतील अनुराधा म्हणजेच विनिता काळे. विनिता आणि त्यांची मुलगी आभा काळे. पूजा रायबागी म्हणजेच मालिकेतील अवंती. पूजा आणि तिची आई. मालिकेत दीपा म्हणून झळकत असलेली शिवानी घाडगे आणि तिचे खऱ्या आयुष्यातील भाऊ. जुळली गाठ ग मधील भाऊराव यांचं खरं नाव आहे प्रकाश धोत्रे. प्रकाश धोत्रे आणि त्यांच्या पत्नी छाया धोत्रे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.